बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. ग तुझा, ग तुझा कृष्ण मुरारी, माझी छेड काढितो साजना, आजाद केलं तुला. कुणीतरी होती खरी मला जीव लावणारी, एक दिवस हे आठवून तू रडशील र.
एकदा जोरदार टाळ्या वाजवूया सर्वांच्या. महाराष्ट्रभर ज्या गाण्याने धुमाकूळ घातला अशा या पिचली माझी बांगडी या गाण्याचे गायक गायत्रीजी साळवे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. गायत्रीजी शेलार यांचं, साळवे यांचं या ठिकाणी आगमन झालं. एकदा टाळ्या वाजवून सर्वांच्या जोरदार टाळ्या. गायत्री मॅडम, या ना इकडं. जरा टाळ्या वाजवूया सर्वांच्या. पिचली माझी बांगडी या गाण्याचे मूळ गायक सुप्रसिद्ध गायिका गायत्रीजी साळवे या ठिकाणी आहेत. त्यांचं देखील गाणं तुम्हाला या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. एकदा सर्वांचा आवाज येतो, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. क्या बात है.
जोरात टाळ्या वाजवा, कारण या कलाकाराने म्हणजे खूप कमी दिवसामध्ये रसिक प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवले आपल्या आवाजाच्या माध्यमातून. खरं तर हे कलाकार दिसत नाहीत आणि आत्ताचं जे गाणं ते गाणार आहेत त्या गाण्यावरती गौतमी पाटीलनं परफॉर्मन्स केलेला आहे. व्हिडिओ जो चित्रित झालेला आहे तो गौतमी पाटील त्या गाण्यामध्ये आहे. तुम्ही त्या गाण्याचे शब्द सांगितले की लगेच ओळखताल, पण मी गाण्याचे शब्द न सांगता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध गायिका, ज्यांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रसिक प्रेक्षकांच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये ज्यांचं गाणं वाजल्याशिवाय राहत नाही किंवा त्यांच्या गाण्यावरती रील्स केल्याशिवाय तुम्हाला मोह महिला मंडळीला तर आवरतच नाही, अशा गाण्याच्या गायिका गायत्रीताई विजय साळवे यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण समोर यायचं आणि गीताचे बोल न सांगता त्यांना विनंती करतो की ते गाणं या ठिकाणी आपण गायचं. एकदा सगळ्यांच्या जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.
कसे आहेत सगळे? मॉनिटर कमी करा थोडंसं. सगळेजण बरे आहेत का? जर एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं. करू स्टार्ट गाणं. बाजारी जाता घोर वाटे जीवाला, कुठून अचानक येतो आडवा वाटेला. बाजारी जाता घोर वाटे जीवाला, कुठून अचानक येतो आडवा वाटेला. दही दूध चूर्ण माझा घडा फोडितो, दही दूध चूर्ण माझा घडा फोडितो. ग तुझा कृष्ण सावळा माझी छेड काढितो. धरुणी ग हात माझा पदर ओढितो, धरुणी ग हात माझा पदर ओढितो. एकदा खरंच दादा म्हणल्याप्रमाणे एकदा साऊंड दादा वाल्या दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खरंच खूप सुंदर असा साऊंड लावलाय. ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. बाजारी जाता घोर वाटे जीवाला, कुठून अचानक येतो आडवा वाटेला. बाजारी जाता घोर वाटे कुठून अचानक येतो आडवा वाटेला, दही दूध चूर्ण माझा घडा फोडितो, दही दूध चूर्ण माझा घडा फोडितो. ग तुझा, ग तुझा, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, ग तुझा कान्हा ग माझी छेड काढितो. यशोदा म्हणे आता बांधून उखळाला, समजावून सांगते मी माझ्या बाळाला. यशोदा म्हणे आता बांधून उखळाला, समजावून सांगते मी माझ्या बाळाला. गोठ्यातल्या गाई म्हशी दोघ सोडितो, गोठ्यातल्या गाई म्हशी दोघ सोडितो. ग तुझा, ग तुझा, ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. धरुणी गात माझा पदर ओढितो, धरुणी गात माझा पदर ओढितो. ग तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो.
क्या बात आहे. गायत्री ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हे गाणं खरोखर किती जणांनी ऐकलं होतं आणि पाहिलं होतं? पाहिलं होतं ना? पण गायकांना बघितलं होतं का? नव्हतं. ते संदीप भाऊंमुळे तुम्हाला बघायला मिळालं. एकदा जोरदार टाळ्या संदीप भाऊ ठाकूर यांच्यासाठी झाल्या पाहिजे.
तुला होईल माझी जाणीव, जवा जाईल र माझा जीव. मग भासल प्रेमाची उणीव, नाही येणार मी रे परत. गमावून तुझ्या पाखराला आशिष तू विरहाच्या लाटात असा बुडशील र. कुणीतरी होती खरी मला जीव लावणारी, एक दिवस हे आठवून तू रडशील र. आणि या ठिकाणी आत्ता जे आलेत पाखरा आझाद केलं फेम किशोर दादा, तर त्यांच्याच गाण्याचं जे फिमेल व्हर्जन होतं साजना आझाद केलं तुला, त्याचा फक्त एक मुखडा मी सादर करते आणि त्यानंतर पिचली माझी बांगडी हे गाणं सादर करते. साजना आझाद केलं तुला, प्रेम वर वरलं र तुझं आता मन भरलं र तुझं, प्रेम वर वरलं र तुझं आता मन भरलं र तुझं, गद्दारी करून तूच म्हणतो गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणतो गद्दार मला. साजना आझाद केलं तुला, साजना आझाद केलं तुला. तर या ठिकाणी मला सांगा, पिचली माझी बांगडी हे गाणं कोणी कोणी ऐकलंय? सगळ्यांनी ऐकलंय? इकडं इकडं ऐकलंय ना सगळ्यांनी? तर सगळ्यांनी एन्जॉय करायचं आहे. मी हे एक शेवटचं गाणं गाणार आहे आणि मी जाणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी एन्जॉय करायचं आहे. करणार ना?
छबीदार मी, गुलजार मी, छबीदार मी, गुलजार मी, नार गोकुळची बाई ग मी, नार गोकुळची बाई ग मी, नार गोकुळची. सगळ्यांनी एन्जॉय करायचं.
हॅलो.
मी जाऊ का? कुणीच डान्स करत नाही. जाऊ का मी? हा घ्या.
हातवर, महिलांच्या हातवर, सगळ्यांच्या हातवर. हा, एन्जॉय करायचं आपण सगळ्यांनी.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. गोकुळचा रे तो वनमाळी, गवळणी साऱ्या कळपावारी. गोकुळचा रे तो वनमाळी, गवळणी साऱ्या कळपावारी. प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
कोवळ्या मनाची कळी उमलली, नजरेवरती नजर भिडली. कोवळ्या मनाची कळी उमलली, नजरेवरती नजर भिडली. बेधुंद करतो हृदय गंध, बेधुंद करतो हृदय गंध, मुरलीचा आवाज, मुरलीचा आवाज. कान्हा वेळ झाला बाजाराला आज, आज कान्हा वेळ झाला बाजाराला आज, आज कान्हा वेळ झाला बाजाराला आज. प्रीत कान्हा तुझी रांगडी, प्रीत कान्हा, प्रीत कान्हा तुझी रांगडी, रांगडी रांगडी. जेवले का सगळे? जर एकदा सगळ्यांनी बोलायचं आहे माझ्या मागं. बाई ग पिचली माझी बांगडी. जेवले नाही वाटत. इकडच्या महिला मंडळी काय झालंय? जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या वाजवा बरं. असाच टाळ्यांचा जसा आवाज आहे तसा गाण्याचा पण आला पाहिजे. ओके. बाई ग पिचली माझी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
क्या बात आहे. एकदा गाणं आवडलं असेल तर जोरदार टाळ्या वाजू द्या सर्वांच्या हात वरती करून. बोला, आला रे आला गणपती बाप्पा. क्या बात आहे, धन्यवाद.
क्या बात आहे. संदीप भाऊ ठाकूर यांना विनंती, भाऊ स्टेजवरती यायचं एक मिनिट. अंजनाताई आपल्याला विनंती, आपण पुढे यायचं, एक साडी घेऊन यायची आहे. आणि या गायत्रीताई ज्यांना लहानाचं मोठं ज्यांनी केलं, ज्यांनी संगीताचं शिक्षण त्यांना दिलं, त्यांचे वडील विजयजी साळवे आज आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. भाऊ काकांना विनंती, आपणही पुढे यायचंय आणि गायत्रीताईंचाही असा सन्मान या ठिकाणी होतोय. काकांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
कारण कला क्षेत्रामध्ये घरून सपोर्ट असणं खूप मोठी गोष्ट असते आणि ती काकांनी आपल्या मुलीला सपोर्ट केला. किती मेहनत केली असेल, क्लासेस लावले असतील, काय काय केलं असेल त्यावेळेस, त्याच्या पाठीमाग गायत्रीचीही मेहनत आहे, परंतु घरून सपोर्ट असल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाही. त्याच्यामुळे गायत्रीच्या पप्पांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि गायत्रीचे बंधू डॅनी, ते सुद्धा आलेले आहेत, त्यांना विनंती आहे, या या दादा. डॅनी साळवे. म्युझिक एक मिनिट. खरं तर गायत्रीने एक गाणं गायलं होतं लग्नामध्ये आशिषच्या बहुतेक ना, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की माझा भाऊ सुद्धा मला बोलत नाही कितीतरी दिवसापासून, काहीतरी त्यांचं लहानपणीचं भांडण होतं, त्या भांडणामध्ये त्यावेळेसपासून ते बोलत नव्हते, परंतु आज ते एका स्टेजवरती उपस्थित आहेत. भाऊ, वडील आणि गायत्री तिघेही इथे उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. सन्मान या ठिकाणी गायत्री ताईंचा केला जातोय. ताईंना विनंती की आपण तो सन्मान स्वीकारायचा आहे. सुंदर अशी ही साडी ताई आपल्याला संदीप भाऊ ठाकूर एका भावाकडून बहिणीला मिळते, तिचा आपण सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. हा, इथे दिली साडी, दिली साडी दिली. हल टाळ्या जरा सगळ्यांच्या जोरात. ताई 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 या. डॅनी डॅनी या. तिघांचा सन्मान या ठिकाणी होतोय, पप्पांचा, गायत्रीचा आणि डॅनीचा. साळवे परिवारासाठी एकदा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. क्या बात आहे. संदीप भाऊकडे आलेल्या सगळ्याच पाहुण्यांचा मान सन्मान या ठिकाणी केला जातो.